नमस्कार सोमनाथ भाऊ.
नमस्कार नमस्कार.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज किती जोड्या आणल्या नवीन वर्षाच्या? 7-8 जोड्या आहेत का? हे बघू राहिले का?
हा, हे काय सौदा चालू आहे.
सौदा चालू आहे बघा आज नवीन वर्षाचा. हे वासरू आहे. सोमनाथ भाऊचा व्यवहार चालू आहे आज नवीन वर्षाचा, नवीन सालाचा. तर बघा सोमनाथ भाऊ दाखिला दिलाय का?
हा, दिला दिला.
किती कसं काय झालंय?
देव 25,000 सांगून 18,000 दिलाय.
25,000 सांगितली होती सोमनाथ भाऊनी. बघा वासरू पण आदत आहे का? दोन दाते दा चालू आहे बघा. आणि 18,000ला डन झालंय.
अहो, आणायचे का?
हो आणायची का?
हा ना, हा ना.
आवडला का?
आवडला आवडला.
कुठले ते?
खडकी कोळवा.
असं आहे का? तर बघा हे शेतकरीत घेणारे. तर हे वासराचा व्यवहार झालेला आहे. तर बघा गेलेला आहे आजचा नवीन सालाचा, नवीन वर्षाचा. एकदम भारी आणि स्वस्त आणि मस्त वासरू दिलेले आहेत. कायम यांच्याकडे अवेलेबल असते. तर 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 सोमनाथ भाऊ, तर अशा पद्धतीने आज सोमनाथ भाऊच्या दावणीला आलेले आहेत. सोमनाथ भाऊ याची काय किंमत सांगितली?
त्याची सांगाल 55,000 आहे.
सांगायला 55,000 आहे. धरलेला आहे?
हा, नाही नाही, शर्यत कामाचं आहे.
शर्यती कामाचा आहे. बघा शर्यतीचं वासरू आहे. तुम्हाला जर घ्यायचं असलं तर बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर कायम भेटून जाईल. किंमत किती सांगितली म्हणले?
सांगाल 55,000 आहे.
आदत वासरू आहे, 55,000, कमी जास्त 100% होईल.
हा, कमी जास्त, हा कमी जास्त होत.
तर यांची काय सांगितली?
ते आदत दोन दाते, ते सांगाल 65,000.
आदत दोन दाते आणि सांगायला 65,000 येतं. आणि धरलेले आहेत का काही?
हा, बैलगाडी चालू.
बैलगाडीला चालू आहे. तर बघू शकता आज भारी आणलेले आहेत नवीन वर्षाची.
हा,
आणि ही जोडीची काय किंमत सांगितली?
त्यांची सांगाल 85, दोन दात चार दात कामाला चालू देऊ.
सांगायला 85, दोन दात चार दात धरलेले आहेत सगळे.
हा, दोन दात चार दात. हो, बैलगाडीला चालू झोपून देऊ.
असं झोपणीला देऊ. तर ठीक आहे.
हो,
ह्या गावरांची काय सांगितली?
त्याची सांगायला 30,000.
सांगायला 30,000 आहे.
हा, या वरात कमी जास्त होईल.
या वरात आदत आहे, चार दात आहे,
हो, नाही चार दात आहे, गरीब आहे, परत चुकून देऊ त्याला बी अवताला बी.
झोपून देऊ. तर बघा अशा पद्धतीने आज सोमनाथ भाऊच्या दावणीला भारी वासरं आलेली आहेत आणि विक्री पण झालेली आहे. आणि इकडं शर्यतीचं खोंड आहे. तर शर्यतीचं तुम्हाला बैल घ्यायचा असेल तर त्यांच्या दावणीला काय मिळते.
बरोबर आहे.
तर ठीक आहे सोमनाथ भाऊ, तुमचा नंबर द्या.
8605599036.
तर बघा सोमनाथ भाऊकडं आज भारी बैल आलेले आहेत, तुम्ही संपर्क करा.